नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या Success Academy YouTube प्लॅटफॉर्मवरती. समोर मित्रांनो तुम्हाला एक एक्झाम्पल दिसत असेल. आता याला कॅल्क्युलेशन करत जर गेलात तर खूप वेळ लागेल. सूत्र न लावता without formula fraction of second म्हणजे 30 सेकंदाच्या आत याचं आपल्याला उत्तर काढायचंय. असे क्वेश्चन तुम्हाला स्पर्धा परीक्षा, रेग्युलर जीवन तुमचं कुठंही आणि कसे येतात, कशी ट्रिक आहे, काय आहे, स्टेप बाय स्टेप जाणून घेणार आहोत. खूप सारे एक्झाम्पल बघणार आहोत. चला तर मग बघूया. तात्या सुरुवातीला लक्ष देऊन आहे, ही ट्रिक तू जर अप्लाय केली तर तुला याचा खूप फायदा होणार आहे. 22 गुणिले 35 प्लस 22 गुणिले 65 is equal to किती? क्वेश्चन मार्क आहे लास्टला. ऑप्शन ए आहे 2200, ऑप्शन बी 3200, ऑप्शन सी 4300 आणि ऑप्शन डी आहे 8210. याच्यापैकी कुठला आहे? कसं काय दिसतंय मित्रांनो इथं? फॉर्म्युला अप्लाय नाही करायचा, ट्रिक अप्लाय करायची. ट्रिक सिंपल, इथे 22 आहे, इथे 22 आहे, म्हणजे कॉमन 22 आहे. ओके, कॉमन 22 आपण इथे लिहूया. इथे हे लिहिलं आपण याच आणि याच कॉमन 22 एक, त्याला ब्रॅकेट करूया. इथे काय आहे? इंटू 35 आहे, इंटू 65 आहे, त्याची करूया आपण ऍडिशन. 35 प्लस 65. ओके, 22. आता हा ब्रॅकेट म्हणजे काय? मल्टिप्लाय असतं. ब्रॅकेटचा मिनिंग काय असतो? मल्टिप्लाय. म्हणजे 22 गुणिले 35 प्लस 65 किती झालं मित्रांनो? तुमचं झालं 100, 100, 100 झालं. आणि हे तुमचं उत्तर आलं मित्रांनो 2200. 22 गुणिले 100, 100 गुणिले 22, 2200 म्हणजे 2200. ऑप्शन क्रमांक ए. काय केलं आपण इथं? कुठला फॉर्म्युला यूज केला नाही इथे, गडबडून आणि गोंधळून तर अजिबात गेलो नाही. असं जर बघितलं तर बरेच विद्यार्थी आपले काय करतात, गोंधळून जातात किंवा कंटाळा करतात किंवा घाबरून जातात. आता एवढा मोठा प्रॉब्लेम आहे, प्रश्न आहे, कसा सॉल्व्ह करायचा? कारण देवाने जर प्रॉब्लेम दिलाय तर सोल्युशन, उत्तर पण त्याचं 100% दिलेलं असतं. काही गोष्टींना लॉंग सोल्युशन असतं, काहीला शॉर्ट असतं. ओके, आता बघूया नेक्स्ट क्वेश्चन. सेम आपण असंच एक एक्झाम्पल पाहूया आणि याच्यापेक्षा वेगळे एक एक्झाम्पल पाहूया, जेणेकरून असा क्वेश्चन दिसला एक्झाम मध्ये तर तुम्ही गडबडून गोंधळून अजिबात जायचं नाही. दुसरे एक्झाम्पल आहे एक्झाम्पल नंबर 2, 73 into 22 plus 73 in into 48 is equal to किती? उत्तर तुम्हाला काढायचंय का? मी एक समजून सांगू? बरं, तुमचं म्हणणं तर मी समजून सांगतो. चला, सेम इथे काय मित्रांनो, सेम इथे कॉमन दिसतंय 73, इथे किती आहे 22 प्लस 48, कारण इथला कॉमन आपण इथे घेतला, ब्रॅकेट मधले याची आणि याची बेरीज केली. 22 प्लस 48 किती आहे मित्रांनो? 48, 49, 50, 72. ओके, आता इथे काय करायचं आहे आपल्याला मित्रांनो? सॉरी, इथे 52 आहे, माफ करा, 52 आहे मित्रांनो, I am extremely sorry, 52. Example माझं लिहिण्यातून चुकलं होतं, इथे 52 आहे. ओके, हे झालं तुमचं 52 प्लस 48 किती झालं? 100. 73 गुणुले हे 100, 7300. ओके, आलं एक्झाम्पल. म्हणजे आता तुम्ही म्हणाल की इथं जर वेगळी संख्या असते आणि इथं वेगळी संख्या असती, प्रश्नाचं उत्तर त्याचं पण आहे. पण काही मॅथ्स मध्ये अशा ट्रिक्स असतात ज्या आपल्याला विदाउट फॉर्म्युला किंवा फ्रिक्शन ऑफ सेकंदात सोडवायला एक ट्रिक अप्लाय करायची असते. इथे जर या दोन कॉमन संख्या असतील आणि इथे वेगळी संख्या असतील तर ही ट्रिक आपल्याला इस्तेमाल यूज करायची आहे. लक्षात असू द्या, कॉमन घ्यायचं आणि ह्या उरलेल्या दोन संख्येचे बेरीज इंटू त्याचं जे काही उत्तर असेल तुमचं 30 सेकंदाच्या उत्तर मिळून जाईल. ओके, हे तुम्हाला होप आशा करतो समजलं असेल. नसल समजलं किंवा काही डाऊट असेल, कमेंट बॉक्स 24 तास तुमच्यासाठी ओपन आहे. ठीक आहे, आता सेम दुसरं एक्झाम्पल जो तुमच्या मनात डाऊट आहे मित्रांनो, जर गणित वेगळ्या प्रकारे आला प्रश्न, समजा एक्झाम्पल काय आहे, 12 12 गुणुले 12 मायनस 2 गुणुले 2 is equal to किती? समजलं? मागचं एक्झाम्पल वेगळं होतं, आताचं एक्झाम्पल वेगळं आहे. म्हणजे तुम्हाला प्रत्येक डाऊट तुमच्या मनात येणारा क्वेश्चन जो आहे तिथं आपण सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करणार आहे. आता इथं काय मित्रांनो, तुम्ही म्हणाल इथं पण सेम आहे, इथं पण सेम, इथं पण सेम, म्हणजे इथं कॉमनच आलेलं आहे. हे कॉमन, हे दोन कॉमन. मग काय करायचं, सिंपल कॉमन कॉमनच लावून द्यायचं, वाजून द्यायचं आपण. ठीक आहे, 12 12 144, म्हणजे याचा गुणाकार करून घ्यायचा. ओके, मायनस 4 किती आलं, 140 उत्तर आलं तुमचं. हेच तुम्ही कॅल्क्युलेटर मध्ये टाका, मोबाईलच्या, पीसीच्या किंवा कुठल्याही कॅल्क्युलेटर मध्ये टाका, 140 उत्तर येणार 100%. ट्रिक फक्त इस्तेमाल करायचे आहे. कसंही एक्झाम्पल येऊ द्या, सोपी साधे ट्रिक, अशा खूप साऱ्या ट्रिक आहेत, म्हणजे 1 ते 100 ट्रिक आहेत मॅथ मध्ये.
खूप साऱ्या ट्रिक आहेत. तुम्हाला वेगवेगळ्या एक्झाम्पलवर वेगवेगळे ट्रिक कसे अप्लाय करायचे तेच आपण शिकतोय. समजलं? याचा याचा गुणाकार केला आणि याचा याचा गुणाकार मायनस केला, 140 आपलं उत्तर आलेलं आहे मित्रांनो. आता सेम दुसरं एक एक्झाम्पल बघूया. आता तुम्ही म्हणाल की त्या संख्या थोडी लहान होती म्हणून गुणाकार करायला सोपं गेलं, जर मोठी संख्या असती तर काय केलं असतं? तात्या त्याचं पण आपल्याकडे सोल्युशन आहे, कारण प्रॉब्लेम जगात असा कुठंच नाहीये की त्याचं सोल्युशन नसणार आहे. पण आपल्याकडे प्रत्येक प्रॉब्लेमचं एकदम 100% मनाला समाधान देणारं सोल्युशन आहे. ठीक आहे, हे दोन तीन तुम्हाला एक्झाम्पल समजले असतील आशा करतो. आता एक्झाम्पल नंबर 4 बघूया आपण. काय आहे? 45 into 45, 45 into 45 minus 15 into 15 is equal to किती? आता जर आपलं काय आहे उद्देश की बाबा सूत्र नाही लावायचं, फॉर्म्युला कुठलाच इस्तेमाल नाही करायचा आणि उत्तर 30 सेकंदाच्या आत काढायचं. 45 गुणिले 45 मायनस 15 गुणिले 15 किती आलं उत्तर, कसं काढायचं? आता इथं जर गुणाकार करत म्हणजे माइंड तेवढं आपलं शार्प नसतं कधीच कोणाचं तेवढं, ही फ्रॅक्शन ऑफ सेकंदात आपण याचा गुणाकार करू शकतो. मग इथं दुसरी ट्रिक इस्तेमाल करायची. काय करायचं, इथे एक कॉमन आहे, कॉमन आहे, ही संख्या मोठी गुणाकार करायला अवघड जात आहे, तर काय करायचं, इथलं एक 45 उचलायचं, ओके, प्लस याच्यातलं एक 15 उचलायचं. ओके, समजलं मित्रांनो? दुसरा ब्रॅकेट करायचा, हे 45 उचलायचं, एक 45 मायनस 15 उचलायचं. समजलं? 45 आणि 15 किती? 50, 50 आणि एक 10, 60. एका ब्रॅकेटमध्ये 45 मायनस 15 किती आलं? 30. ओके, हा ब्रॅकेट म्हणजे याचा मतलब काय असतो ब्रॅकेटचा, जेव्हा दोन ब्रॅकेट असतात त्याच्यामध्ये गुणाकार असतं, क्रॉस चिन्ह असतं, गणिताचा नियम आहे बेसिक, गुणाकार करायचा. साहित्रिक 18 आणि हे एक शून्य, हे एक शून्य, उत्तर आलं 1800. बरोबर आहे. तुम्ही कॅल्क्युलेटर मध्ये टाका, हेच तुम्हाला उत्तर मिळणार मित्रांनो. याच्या व्यतिरिक्त कुठलंच उत्तर नाही भेटणार, कारण हे आपण विदाउट फॉर्म्युलाचा करतो. ह्याला फॉर्म्युले पण आहेत, पण आपण ट्रिक वर खेळतो आता, कारण तुम्ही जर स्पर्धा परीक्षा द्यायला गेलात तर तुम्हाला ट्रिकच लक्षात असल्या पाहिजे. फॉर्म्युला पण असणं महत्वाचं आणि गरजेचं आहे, पण जर काही ट्रिक आपल्याला उत्तर सहजासहजी भेटत असेल तर मला वाटतं ट्रिक पण आपण इस्तेमाल करायला पाहिजे. अशा प्रकारे हे कशा ट्रिक आहेत काय हे आपण एक्झाम्पल मध्ये पाहिलं. दुसरं आता तात्या लक्षात घे, तुला पोलीस भरतीची एक्झाम द्यायची किंवा वनरक्षक असेल किंवा एखाद्या महानगरपालिकेची असेल, कुठलीही सरळ सेवा, राज्यसेवा, MPSC, UPSC, कुठली एक्झाम असू दे, तुझं Marathi grammar, English, basic math, reasoning, general knowledge, history, geography, भूगोल 100% प्रश्न येणार. आपण गणितावर फोकस केलेला आहे सध्या, कारण की बऱ्याच विद्यार्थ्यांना गणित हा खूप अवघड विषय वाटतो. तोच तुमचा डाऊट दूर करण्यासाठी आपण सोप्या ट्रिकने हे करणार आहोत. आता दुसरं एक एक्झाम्पल पाहूया मित्रांनो. 75 into 25 plus 75 into 75 is equal to किती? आता मी तुम्हाला एकदम सोप्या ट्रिक सांगितलं. याचं उत्तर मित्रांनो किती असेल, काय असेल आणि कसं काढलं हे मला तुम्ही कमेंटमध्ये करायचंय. ज्या मी ट्रिक तुम्हाला 2-3 सांगितल्या त्याच ट्रिकने, इथं फॉर्म्युला वापरायचा नाही, त्याच ट्रिकने याचं उत्तर मला काढायचं. आणि याचं उत्तर काय असेल, समजा 1200 उत्तर असेल याचं, किंवा 1400 असेल, किंवा 1920 असेल, XYZ I don't know. तुम्हाला ही होमवर्क साठी दिलेलं आहे. याचं उत्तर काढायचं, फाइंड आउट करायचं, कमेंटमध्ये आपल्या तुम्ही ड्रॉप करायचं. समजलं मित्रांनो? आशा करतो तुम्हाला ही ट्रिक मॅथची बेसिक समजली असेल. पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या कन्सेप्टमध्ये नवीन कन्सेप्ट सोबत नवीन आयडिया सोबत आपण भेटणार आहेत. तोपर्यंत काही डाऊट असेल कमेंट करा. तोपर्यंत जय हिंद, बाय बाय, धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.